कोण कोणावर गेलं तरी आम्हाला काही फरक पडत नाही, मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा rajthackeray यांना टोला. भाजपासह राज्यातील सर्वच राजकीय पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी करत आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis राज्यभर दौरा करून निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेत आहेत. मंगळवारी मुख्यमंत्री फडणवीस यांनी विविध ठिकाणी जात तयारीचा आढावा घेतला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता भाजपाकडून राज्यात विभागवार बैठका घेतल्या जात आहेत. सोमवारी रात्री उशिरापर्यंत नागपूर विभागातील भाजपाचे पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची जिल्हानिहाय बैठका झाल्या. या बैठकीनंतर बोलताना मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलंय की स्थानिक स्वराज्य संस्था आढावा बैठकीचं नियोजन रवींद्र चव्हाण यांनी संपूर्ण विभागवार ठरवलं होतं. त्यामध्ये जिल्हा परिषद, महापालिका आणि नगरपालिका यांचा आढावा घेण्यासाठी हा दौरा होता. मुंबई वगळून बाकी सर्व विभागाच्या नियोजनाच्या बैठका आम्ही पूर्ण केल्या. आमच्या टीमने काय नियोजन केलं, त्यांनी काय प्लॅनिंग केलं आहे, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना एक दिशा देणं आणि त्यांच्या तयारीबद्दल मार्गदर्शन करणं अशा प्रकारचा सगळा दौरा होता. एकेका मतदारसंघाचा आढावा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या पक्षामध्ये प्रचंड उत्साह आहे. आम्ही सगळ्यांना सांगितलं आहे की जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे महायुतीमध्ये आपल्याला लढायचं आहे, पण ते अधिकार आम्ही स्थानिक स्तरावर दिले आहेत. अध्यक्षांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की स्थानिक नेतृत्व जो काही निर्णय करेल तोच निर्णय मान्य असेल. मात्र जिथे युती होऊ शकणार नाही त्या ठिकाणी मित्रपक्षांवर कोणी टीका करणार नाही. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत असेल अशा प्रकारचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे आणि कार्यकर्त्यांनी तो मान्य केलेला आहे, असं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे.
आमची प्लॅनिंगची बैठक राहिलेली आहे. बाकी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा आम्ही पूर्ण केलेला आहे. त्यामध्ये आगामी निवडणुकीच्या निमित्ताने आमच्या टीमने काय नियोजन केलं आहे, त्यांनी काय प्लॅनिंग केलं आहे, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी, आणि त्यांना एक दिशा देणे आणि त्यांची सगळी जी तयारी आहे त्या तयारीमध्ये त्यांना मार्गदर्शन करणे, अशा प्रकारचा हा सगळा दौरा होता. एकेका मतदारसंघाचा आढावा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे आणि एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पक्षामध्ये प्रचंड उत्साह आहे. साधारणपणे आम्ही सगळ्यांना हे सांगितलेलं आहे की जिथे जिथे शक्य आहे तिथे महायुतीने आपल्याला लढायचं आहे, पण ते अधिकार आम्ही स्थानिक स्तरावर दिलेले आहेत. अध्यक्षांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की स्थानिक नेतृत्व जो निर्णय करेल तोच निर्णय मान्य असेल. मात्र जिथे युती होऊ शकणार नाही काही कारणाने त्या ठिकाणी मित्र पक्षांवर कोणीही टीका करणार नाही.
काही ठिकाणी ही मैत्रीपूर्ण लढत असेल अशा प्रकारचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे आणि कार्यकर्त्यांनी ते मान्य केलं.
भाऊ, rajthackeray महाविकास आघाडीसोबत जातील अशी शक्यता आहे. त्या संदर्भात त्यांच्या चर्चा देखील चालू आहे. जर ते गेले तर त्याचा फटका तुम्हाला म्हणजे महायुतीला बसू शकतो का काय?
बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, कोण कोणासोबत जाईल हे आज सांगता येत नाही, पण एवढं निश्चितपणे सांगू शकतो, कोणीही कोणासोबत गेलं तरी महाराष्ट्रामध्ये भाजप आणि महायुती हीच या निवडणुका जिंकणार आहे. पूर्णपणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये अतिशय उत्तम यश महाराष्ट्र आम्हाला देईल हा मला विश्वास आहे.
काहींना काय मंत्र दिले?
Bureau report, SBN Marathi, Nagpur.